Mahad तालुक्यातील कांबळे बिरवाडी ग्रामपंचायत कोणत्या ना कोणत्या मुद्द्यावरून चर्चेत आहे. यातच नव्याने आलेली बिर्ला कंपनी आणि त्या कंपनीमध्ये स्थानिकांना रोजगार न मिळणं तसेच स्थानिकांना कॉन्ट्रॅक्ट न मिळाल्यानं ग्रामस्थ वेळोवेळी कंपनी प्रशासनाला निवेदन देत आहे. देशमुख कांबळे येथील शिवसेना शिंदे गटाचे सरपंच सुनील देशमुख आणि ग्रामसेवक त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात येत आहे. भ्रष्टाचाराचे सर्व पुरावे आमच्याकडे आहेत असे रेश्मा नागेश देशमुख यांनी सांगितलंय.
प्रथम मी जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनल याचे आभार मानत आहे, कारण हे न्यूज चॅनल नेहमी भ्रष्टाचार करणाऱ्या किंवा अन्याय करणाऱ्याच्या पाठीमागे असते. हे न्यूज चॅनल गरिबांसाठी न्यूज दाखवतात किंवा त्यांच्या पाठीमागे उभा राहून वेळोवेळी त्यांना मदत करून प्रसार माध्यमाद्वारे त्यांच्या न्यूज सरकारपर्यंत पोहोचवण्याचे काम करते. अशा न्यूज चॅनलचे मी आभार मानत आहे. राहणार देशमुख कांबळे उर्फ देशमुख कांबळे बिरवाडी. मी या गावची रहिवासी आहे आणि ग्रामपंचायत मतदार पण आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्र राज्य भ्रष्टाचारमुक्त कसा होईल याच्यासाठी खूप प्रयत्न करत आहेत. तर आपलीही जबाबदारी आहे की या कामामध्ये त्यांना आपण मदत केली पाहिजे. आपल्या जवळपास आजूबाजूला भ्रष्टाचार होत असताना दिसत असताना आपण त्यांना याची माहिती देणं ही आपलं कर्तव्यच आहे. आमची देशमुख कांबळे ही ग्रामपंचायत Mahad तालुक्यातील ग्रामपंचायत आहे. या ग्रामपंचायतीमध्ये मागच्या काही वर्षापासून भ्रष्टाचार होत आहे. इथले सरपंच सुनील देशमुख व ग्रामसेवक शिवाजी बनकर हे भ्रष्टाचार करत असल्याचा आम्हाला संशय होता. त्यामुळे आम्ही याविषयीची माहिती मुख्य अधिकारी रायगड जिल्हा अधिकारी परिषद अलिबाग येथे लेखी अहवाल मागितला असता सन 2023 व 24चा अहवाल आम्हाला प्राप्त झाला आणि हा अहवाल असा आहे. ह्या अहवालामध्ये सगळी माहिती आहे. ह्या अहवालामध्ये सगळी माहिती आहे की त्यांनी कुठे कुठे भ्रष्टाचार केलेला आहे. ह्या अहवालानुसार आम्हाला असं लक्षात आलं आहे की गावचे सरपंच सुनील देशमुख व ग्रामसेवक शिवाजी बनकर यांनी जवळजवळ 30 ते 50 लाखाचा भ्रष्टाचार केलेला आहे. ही गोष्ट मी माझ्या मनाने किंवा माझ्या मताने सांगत नाही किंवा त्यांच्यावर माझा वैयक्तिक राग आहे म्हणून बोलत नाही, तर हे सगळं ह्या अहवालामध्ये लेखी परीक्षकांनी जे काही लिहिलेलं आहे हा ऑडिटचा रिपोर्ट आहे. ह्याच्यामध्ये आपण सामान्य माणूस दखल घेऊ शकत नाही. हा अहवाल मी मनाने लिहिलेला नाही. हे गावातला प्रत्येक नागरिक जाऊन तिथं चेक करू शकतो, अलिबागला जाऊन तो अधिकार मागू शकतो, हा अहवाल चेक करू शकतो. तर ह्या अहवालानुसार त्यांनी केलेला भ्रष्टाचार हा अतिशय मोठा आहे आणि ही बाब मोठी गंभीरने आहे. यासाठी आम्ही त्यांच्या विरुद्ध काही पत्रव्यवहार केलेला आहे. गट विकास अधिकारी, मुख्य अधिकारी रायगड जिल्हा व तसेच वित्त विभाग आणि मुंबईचे हेड ऑफिस यांच्याकडे आम्ही काही पत्रव्यवहार केलेला आहे.
पत्रव्यवहार केलेला आहे. तर या अधिकाऱ्यांना माझी एवढीच विनंती आहे की एवढा हा मोठा घोटाळा बघितलेला असता त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करावी आणि जनतेचा पैसा हा जनतेसाठी असतो, त्यांच्या वैयक्तिक खर्चासाठी नसतो. तर अशा सरपंचावर आणि ग्रामसेवकावर योग्य ते कारवाई करावी ही विनंती आहे.
देशमुख कांबळे सरपंच सुनील देशमुख आणि ग्रामसेवक शिवाजी बनगर हे भ्रष्टाचार करत असल्याचा संशय आल्यानंतर रायगड जिल्हा परिषद कार्यालयातून लेखी अहवाल मागितला. या अहवालामध्ये सरपंच आणि ग्रामसेवकांनी तब्बल 25 ते 30 लाखांचा भ्रष्टाचार केल्याचं उघड झालंय. संबंधित भ्रष्टाचार करणारे सरपंच आणि ग्रामसेवक यांची तक्रार रायगड मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे केली असता अशा या भ्रष्टाचार करणारा सरपंच आणि ग्रामसेवकावर त्वरित कारवाई करावी अशी मागणी असल्याचं रेश्मा नागेश देशमुख यांनी म्हटलंय. जागृत महाराष्ट्र न्यूज, रायगड.